पंकजा मुंडेंच्या ताफ्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. गावामध्ये यामुळे काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. पंकजा मुंडेंच्या लवूळ गावामध्ये गाठीभेटी आणि चौक सभा होत आहेत आणि त्याच दरम्यान ही घटना घडली आहे. बातमी आपण पाहतोय बीडमधून आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊया तुमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, ही दुसरी वेळ असेल, या अगोदर सुद्धा असं झालं होतं की पंकजा मुंडेंच्या ताफ्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली होती. आता वातावरण कसं आहे, परिस्थिती नियंत्रणात आली आहे का?
नक्कीच पंकजा मुंडे या माजलगावच्या प्रचार दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी लवूळ क्रमांक 1 नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणाहून पंकजा मुंडे यांच्या गाड्यांचा जो ताफा जात होता त्याच्यासमोर काही मराठा तरुणांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे आरक्षण प्रश्नावर. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस देखील उपस्थित होते. ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला नाही, मात्र घोषणाबाजी मात्र बराच वेळ सुरू होती. यानंतर पंकजा मुंडे यांचा ताफा पुढे गेल्यानंतरच या घोषणा थांबल्या. पंकजा मुंडे यांचा प्रचार सुरू झाल्यापासून ही जवळपास तिसरी वेळ आहे. यापूर्वी 2 वेळा असाच प्रकार घडलेला आहे. यावर जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली होती की प्रचार करणं सगळ्यांचा हक्क आहे, प्रचार करण्यात कुठलाही अडथळा येऊ नये, परंतु त्यानंतर हे आता प्रकार हे सुरूच असल्याचे दिसतंय. श्रद्धा,
नक्कीच उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय बीडमधून. पंकजा मुंडेंच्या ताफ्यासमोर मराठा आंदोलकांनी ही घोषणाबाजी केली आहे आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुद्धा दिल्यात. उदय, धन्यवाद.